नमस्कार, आमचे दुकान रेनबो मंदिर ठाणेला आहे, टेंभी नाक्यावरती. आपल्याला ॲड्रेस याच्या कॅप्शनमध्ये भेटून जाणार. आमच्याकडे उंबरठे आहेत, दरवाजाचे उंबरठेही मिळणार, पूर्ण लाकूड सागाचे आहेत. आपण व्हेरायटी बघू शकता, भरपूर सगळं सायझेस मध्ये आहेत. लहान दोन इंचापासून सुरू होतात, दहा इंचापर्यंत रेडी व्हेरायटी आणि कस्टमाइजही करतो आपल्या साईजच्या अनुसार. म्हणजे आपण बघणार वेगवेगळी डिझाईन आहे. गोरा घोड्याची नालवाली आहे, शुभ लाभवाला आहे. आपण इकडे बघणार कमल चक्र केलेलं आहे, इकडे स्वस्तिक आणि लक्ष्मीजीचे पाऊल केलेले आहे. याच्यात कमलवाले पण डिझाईन आहेत. जसं आपल्याला हवे तसं कस्टमाइजही करता येणार. म्हणजे याच्या सगळं आपल्याला असं एक वास्तू किटही येते. यात बरेच आयटम असतात. तांब्याचे यंत्र असतात, पंचधातू, पंचरत्न, गोमती चक्र, चांदीची तार, सगळं ए टू झेड त्यामध्ये असतं. हे सगळं उंबरठ्याच्या खाली इकडे आरामशीर बसणार. घराची लेडीजच्या हाताने पूजा करून घ्या, ऑलरेडी लावून नको घेऊन जावा आमच्याकडून. हे असं करा की आपलं घराची लक्ष्मी असते, हे लक्ष्मीचं स्थान आहे, तर आरामशीर आपल्या घराच्या लक्ष्मीच्या हाताने सगळं झालं पाहिजे. इकडे आपण खाली बघणार, आम्ही उंबऱ्याच्या झाडाची लाकूड लावतो. हे असं प्रत्येक डिझाईन मध्ये करता येणार. असं आपण बघणार भरपूर व्हेरायटी आहे आमच्याकडे. जसं आपल्याला हवे तसं कस्टमायझेशन, काही साईज मध्ये कस्टमायझेशन असेल, डिझाईन मध्ये एव्हरीथिंग can be done. तर नक्की आमच्या दुकानाला भेट द्या. ठाणेमध्ये आहे आमची दुकान रेनबो मंदिर. आमच्याकडे देवारामध्ये अँटिक फर्निचर मध्येही भरपूर व्हेरायटी आहे. Thank you.